सोलापूर : स्वतंत्र मिरवणुका नकोत, एक व्हाल तरच परवानगी: पोलीस आयुक्त. मोहम्मद पैगंबरांची जयंती 16 तारखेला सर्व मुस्लिम बांधवांनी साजरी करावी. मात्र दोन गट एकत्र होऊन माझ्याकडे या, त्यानंतर मी तुम्हाला मिरवणुकीची परवानगी देतो, असे आवाहन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी केले. मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीने बैठक बोलावण्यात आली होती. या बैठकीत जश्ने ईदउन मिलादुन्नबी जुलूस कमिटी माजी अध्यक्ष शौकत पठाण, सदस्य ॲडव्होकेट UN Beria, Mateen Bagwan, Arif Shaikh, Shakeel Maulvi, Maqbool Moholkar, MD Shaikh, Ajmal Shaikh, Asim Tuljapure आदी मान्यवर उपस्थित होते. मोहम्मद पैगंबर जुलूस कमिटीचे मकबूल मोहोळकर यांनी 16 सप्टेंबर रोजी शहरातून मिरवणूक काढण्यास परवानगी देण्याची मागणी केली, तर दुसऱ्या गटाचे ॲडव्होकेट UN Beria यांनी 19 सप्टेंबर रोजी मिरवणुकीला परवानगी द्यावी अशी मागणी केली. नेत्यांची भाषणे झाल्यानंतर पोलीस आयुक्त म्हणाले की 16 सप्टेंबर रोजी मोहम्मद पैगंबर यांची जयंती आहे. हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. त्या दिवशी जयंती साजरी केली पाहिजे. आपल्या घरामध्ये, मशिदीमध्ये साजरी करा, मात्र या उत्सवामध्ये दोन गट असणे योग्य नाही. तुम्ही दोन गट एकत्र या आणि चांगल्या पद्धतीने जयंती साजरी करा. मात्र रस्त्यावरून काढण्यात येणाऱ्या मिरवणुकीला मी आता परवानगी देणार नाही. तुम्ही एकत्र येऊन एक विचाराने तुमचे निर्णय घ्या, त्यानंतर माझ्याकडे या. 16 सप्टेंबर नंतर मी तुम्हाला मिरवणुकीसाठी परवानगी देईन, असे आश्वासन पोलीस आयुक्तांनी दिले आहे.